घर में घुस के कान में से इसका निकाल के।
मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. पुढे जाण्याआधी सगळ्यात पहिल्यांदा आज जे मथळा आहे त्याचं क्लॅरिफिकेशन. तर आजचा मथळा असा आहे की मराठ्यांनो जागे व्हा, किती दिवस खोट्या देवांना डोक्यावर बसवून नाचणार. आता याच्यात मराठ्यांना म्हणजे मराठा जातीतल्या लोकांना उद्देशून हा व्हिडिओ नाही, तर हा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी लोकांना किंवा जे महाराष्ट्रात राहतात त्या सगळ्यांना उद्देशून हा व्हिडिओ मित्रांनो. आणि खोटे देव हा शब्द मला म्हणजे सूचना, हा शब्द काही नवीन नाही, तुम्हाला कदाचित माहीतच असेल, पण हे याच्या मागचं म्हणजे याचं कारण हे हा शब्द ही टर्म इथे टाकण्यामागे की माझे अतिशय फेवरेट लेखक आणि ज्याला काय म्हणतात राईट विंग आयडियालॉग श्री अरुण शौरी यांचं एक अतिशय कमालीचं पुस्तक आहे वर्शिपिंग फॉल्स गॉड्स नावाचं. आता त्या पुस्तकात जे लिहिलं आहे त्याच्याशी कदाचित तुम्ही सहमत व्हाल नाही व्हाल तो विषय वेगळा, पण ते पुस्तक कमालीचं ते नक्की वाचा. तर मला वाटतं की त्याच पद्धतीने जसं अरुण शौरी म्हणतात की वर्शिपिंग फॉल्स गॉड्स, आपण खोट्या देवांना पूजा करतो आहे, तसं मला वाटतं आपल्याही महाराष्ट्राची अवस्था तीच झाली आहे. मी तुम्हाला 5 उदाहरणं देईन की किती आपण खोटे देव डोक्यावर बसवून ठेवले, त्यांना पूजत राहिलो आणि त्यांनी आपलं केवढं प्रचंड नुकसान झालेलं आहे. याची मी तुम्हाला 5 उदाहरणं देईन. याचं एक उदाहरण तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणजे मी स्क्रीनवर येण्याच्या आधी तुम्ही तो व्हिडिओ छोटासा पाहिला. हा व्हिडिओ मी का टाकला हे मी तुम्हाला तपशिलात सांगेन आणि अजून 4 उदाहरणं अशी देईन खोट्या देवांची. मुख्य मुद्द्याकडे जाण्याआधी श्री देवेंद्र फडणवीस आणि श्री नितीन गडकरी जे आमच्या अगदी घराच्या असं जवळ राहतात, वेस्टर्न नागपूरमध्ये राहतात. देवेंद्र फडणवीस तर इथूनच निवडून सुद्धा येतात. नितीन गडकरी याच नागपुरातनं आता तिसऱ्यांदा मेंबर ऑफ पार्लमेंट झालेले आहेत. त्या दोन्ही आमच्या सगळ्यात मोठ्या नेत्यांना, विदर्भातल्या आजपर्यंतच्या सगळ्यात मोठ्या नेत्यांना एक रिक्वेस्ट, हे मी काही फोटो दाखवतोय. मी जिथे राहतो तिथून अक्षरशः 300-400-500 मीटरवरती एक मजार आहे आणि मित्रांनो जबरदस्त मोठं मटन मार्केट इथे उघडलेलं आहे जे इलिगल आहे आणि त्याच्या बाजूलाच भाजीचं मार्केट आहे. तिथे लोक भाजी विकत घेतात, त्याच्या बाजूला मटन मार्केट आहे. तिथनं म्हणजे मी आता काय वर्णन करू, जेवढं मला फोटो शक्य आहे तेवढे हे मी फोटो इथे तुम्हाला दाखवतोय. आम्ही याच्या विरुद्ध आंदोलन तयार करतो आहे. म्हणजे मी जो एरिया राहतो तो जयप्रकाश नगर मेनली, म्हणजे त्याचं नाव जयप्रकाश नगर आहे, त्याच्यामध्ये अजून 3-4 वस्त्या आहेत. तर जयप्रकाश नगर, मालवीय नगर आणि वृंदावन अपार्टमेंट्स नावाची इथे समोर एक मोठी बिल्डिंग आहे, ते मिळून आम्ही हे आंदोलन करतो आहे की इथनं हे मार्केट हटवा, कारण ते इलिगल आहे.
म्हणजे आमचं कोणी काय खावं कोणी तो सगळा विषय नाही, पण हे इथनं मार्केट हटवलं पाहिजे कारण ते इलिगल. बरं, नुसतं एवढ्यानी झालेलं नाही. तिथे समोर एक प्रचंड मोठी बिल्डिंग होती आहे, त्यामुळे त्या बिल्डिंगला रेती, विटा, गिट्टी सप्लाय करणारा एक मोठा दुकानदार आहे. त्याच्या दुकानाचे सुद्धा इथे फोटो आहेत मित्रांनो. तो पूर्ण वस्ती, आजूबाजूची वस्ती आपल्या दुकानाचं स्टोरेज म्हणून वापरतो. हे बघा, हा फोटो तुम्हाला दिसेल की त्यांनी समोरच्या फुटपाथवरती त्यांनी रेती टाकून ठेवलेली आहे, कुठे गिट्टी टाकून ठेवलेली आहे, कुठे त्याचा ट्रक उभा आहे. तर थोडक्यात काय की हे जे इलिगल काम जे चाललेलं आहे किंवा त्याला झुंडशाही म्हणतात, ती इथे आता जोरात सुरू झालेली आहे देवेंद्र फडणवीसांच्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये आणि नितीन गडकरींच्या घरापासून 1 किलोमीटरच्या आतमध्ये. हा व्हिडिओ जर का कोणी देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचवू शकलं, त्यांच्या कोणी ओळखीचं, त्यांच्यातलं काम करणारं, त्यांच्या जवळचं असं कोणी असेल तर कृपया त्यांना विनंती आहे की हे मटन मार्केट हटवायला आम्हाला मदत करा. तर मित्रांनो, देशाच्या राजकारणात नॅशनल सिक्युरिटी हा एक अतिशय महत्त्वाचा इश्यू किंवा ज्याला आपण असं म्हणू की आपल्या लोकांचं सुरक्षा, जनतेची सुरक्षा, देशाची सुरक्षा, देशातल्या नेत्यांची सुरक्षा हा एक जो अतिशय महत्त्वाचा विषय आहे, जो लिबरल लोकांनी लोकसभेमध्ये सक्सेसफुली मागे ढकलला होता आणि रोज आलू प्याज टमाटे, आलू प्याज टमाटे, आलू प्याज टमाटे करत होते, तो विषय आता त्या विषयाने कमबॅक केलेला आहे. तो विषय आता परत चर्चेला जातो आहे. अर्थात याचं कारण, याचं एक सगळ्यात महत्त्वाचं मोठं कारण म्हणजे डोनाल्ड ट्रम्प, रिपब्लिकन पार्टीचे कॅन्डिडेट, यांच्यावरती झालेला हल्ला, ज्यात ते मरता मरता अक्षरशः वाचले, त्यांच्या कानाला घासून गोळी गेली आणि ते म्हणजे ज्याला काय म्हणतात नशीबवान आहेत की ते आजही जिवंत आहेत. पण त्यामुळे झालं हे की हा विषय आता सगळीकडे चर्चेला गेला. पण हे एकच कारण नाही आहे, याचं अजून एक कारण हे आहे की आपल्या भारतात तर छोट्या मोठ्या दंगली होतच असतात, शांतीदूत लोकांवरती वार करतच असतात, त्यात लोकांचे मृत्यू होतच असतात, पण त्यांनी आपल्या प्रेसला तसा काही फरक पडत नाही. महत्वाचं हे की याच्यामध्ये आता बांगलादेशमध्ये शांतीदूतांनी हल्ला केला तर तो त्यांचा स्वतःचा देश आहे, पण तिथे सुद्धा त्यांनी 150-150 लोक मारून टाकलेले आहेत. तिथे प्रचंड रॉयट झाले. त्याच्यानंतर फ्रान्समध्ये झाले, इंग्लंडमध्ये होतात आहे, अमेरिकेत होतात आहे, बाकी बेल्जियम, जर्मनी इकडे तिकडे सुद्धा तुम्हाला बातम्या ऐकू येतात आहे. तर थोडक्यात काय की शांतीदूत जिकडे तिकडे शांतीचा संदेश देत जोरात आता फिरतात आहे. त्याच्यामुळे हा विषय आता नॅशनल मीडियामध्ये हळूहळू परत येतोय, कमबॅक करतोय, पण तो मोठ्या प्रमाणात अजून येईल असं मला वाटतं. तर ही भाजप करता आणि तुमच्या माझ्यासारख्या राष्ट्रवाद्यांकरता, नॅशनलिस्ट करता अतिशय महत्वाची आणि चांगली बातमी आहे. म्हणजे रॉयट झाली ही चांगली बातमी नाही, रॉयट होणारच होते. आम्ही तर कित्येक वर्षापासून सांगतोय की रॉयट्स होणारच, तुम्ही तयार आहात. तर चांगली बातमी ही की परत ही चर्चा सुरू झाली आणि जसं जसं वेळ अजून काही दिवस जातील तसे हे रॉयट्स तुम्हाला अजून होताना दिसतील. कारण ते काही कोणी चार माणसं ठरवून करतात असं नाही, ते विधीचं विधान आहे, ते होणारच आहे. तुम्ही तयार आहात का हा प्रश्न आहे. मी हे म्हटलं की वर्शिपिंग फॉल्स गॉड्स म्हणजे जे आपले खोटी दैवत असतात ती कशी आपल्या या प्रेसमुळे किंवा हे जे पुरोगामी ज्याला आपण राज्य म्हणतो, या राजवटीने सुद्धा कसे हे खोटे देव तयार केलेत मित्रांनो, त्याचं कालचंच उदाहरण आहे. काल 20 जुलै रोजी DPDC district planning and development कमिटीच्या मीटिंगमध्ये अजित पवारांनी शरद पवारांना चुप केलं. तर हे झालं असं की शरद पवार हे तिथे इन्व्हायटेड मेंबर होते, शरद पवार हे DPDCचे मेंबर नाहीत. त्यावेळेला त्यांनी काहीतरी प्रश्न विचारला. तो प्रश्न असा होता की म्हणजे की कोणत्या डिस्ट्रिक्ट वाईज कोणत्या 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 जिल्ह्याला किती किती फंड गेला याचा मला तुम्ही तपशील द्या. अजित पवारांनी सांगितलं हा तपशील देता येत नाही. आणि मग त्याच्यावर परत सुप्रियाताई भडकल्या. त्या म्हणल्या की बघा हा कसा डेमोक्रेसी कशी डेंजरमध्ये आहे, लोकशाहीचा कसा गळा घोटण्यात येतो आहे. मित्रांनो, आता अजित पवारांनी जे सांगितलं त्यांनी एक GR दाखवला. त्यांनी सांगितले की जे कमिटीचे मेंबर असतील त्यांनाच हा डेटा देता येतो, इन्व्हायटेड मेंबर्सना नाही, बाहेरून आलेल्या ज्यांना बोलवलं आहे त्यांना नाही, मग ते शरद पवार असले तरी. याच्यावरती सुप्रिया सुळे काय म्हणतात की लोकशाही खतऱ्यात आहे. खरं म्हणजे हे जे नियम बनवले हे लोकशाहीनेच तर बनवले होते ना, हे जे सरकार निवडून आलं होतं त्यांनीच बनवलेले नियम होते. आणि मला वाटतं, खात्री मला असं वाटते की हा नियम कदाचित त्यांच्याच वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाच बनवलेला नियम असावा, कारण तेव्हा शरद पवारांना हा तपशील बाकी कोणापासून तरी लपवायचा असेल. पण आज तोच प्रश्न ते विचारतात. तर या परत परत जो मुद्दा, जो परत परत जी गोष्ट अगदी प्रकर्षाने बाहेर येते आहे पण ती अजूनही आपल्या लोकांना समजलेली नाही, ती ही की हे जे स्वतःला पुरोगामी म्हणवणारे असं म्हणवणारे पण खरं म्हणजे कम्युनिस्ट आणि डावे असणारे हे जे पक्ष आहेत, याच्यामध्ये काँग्रेस आली, राष्ट्रवादी काँग्रेस आली, समाजवादी पार्टी आली, DMK आली, तृणमूल आले, सगळे आले, आता उद्धव ठाकरे सुद्धा आले. तर हे जे पक्ष आहेत, हे पक्ष जे खरे म्हणजे डावे आहेत पण स्वतःला पुरोगामी म्हणवतात, यांना लोकशाही नको आहे, यांना नियमाचं राज्य नको आहे, यांना लॉनी चालणारा देश नको आहे, यांना झुंडशाही पाहिजे. म्हणजे यांना जो नियम होता, जो अजित पवारांनी नियम कोट केला की ही माहिती देता येत नाही, ते त्यांना नको आहे. त्यांचं म्हणणं आम्ही म्हटलं ना, आम्हाला माहिती द्या. तर हे येते याचं मित्रांनो खरे स्वरूप. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटासा व्हिडिओ दाखवला होता. तो व्हिडिओ होता मित्रांनो शाहू महाराज, कोल्हापूरचे जे गादीचे वारस आहेत त्या शाहू महाराजांचा हा व्हिडिओ होता. आता यांच्याबरोबर अजून एक हे महाराज आहेत, हे तुम्हाला दाखवतो आहे, हे संभाजी युवराज. आता झालं असं की कोल्हापूरच्या जवळ विशाळगड नावाचा एक शिवाजी महाराजांचा सुंदर किल्ला आहे, ज्याचं जुनं नाव मित्रांनो खेळणा होतं. ते शिवाजी महाराजांनी मला वाटतं बदलून त्याचं नाव विशाळगड केलं. तर या किल्ल्यावरती जशी अर्थात आपल्या भारतात सगळीकडे आहे तशी इथे सुद्धा प्रचंड अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. पेशन्स जाऊन शेवटी काही हिंदू संघटनांनी कायदा हातात घेतला आणि हे अतिक्रमण हटवले. आणि त्याच्यामुळे मित्रांनो काय झालं, या दोन महाराजांची मोठी गैरसोय झाली. आता कसं झालं बघा की शाहू महाराज ज्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता, त्यांनी तर चक्क जाऊन मित्रांनो माफीच मागितली, कान धरले. कारण काय, तर तिथनं ती अतिक्रमण हटवलं गेलं.
याचा अर्थ महाराजांचं या अतिक्रमणाला समर्थन होतं का? महाराजांनी तिथे समर्थन तिथे अतिक्रमण बसवलं होतं का? हा प्रश्न मला आला, बाबडा प्रश्न माझा. बरं, महाराज तिथे केव्हा गेले? इतकी वर्ष कंप्लेंट्स होत होत्या, इतकी वर्ष कोल्हापूर, सांगली, साताऱ्यामधल्या हिंदू संघटना हे महाराजांकडे विनंती घेऊन जात होती की महाराज, विशाळगडावरती ज्यांचं तुम्ही नाव सांगता, ज्यांचे तुम्ही वंशज आहे म्हणता, त्या शिवाजी महाराजांच्या पवित्र जिथे वास्तव होतं त्या किल्ल्यावरती तिथे अतिक्रमण झालेलं आहे, ते हटवा. पण महाराज मस्त होते, महाराजांना काय करायचं आहे, त्याच्यामुळे ते तिथे राहिलं आणि शेवटी हिंदू संघटनांनी हे हातात घेऊन हे अतिक्रमण आता हटवलेलं आहे. आणि तेव्हा महाराज आले आणि शेवटी त्यांनी काय केलं, तिथे जाऊन खातून लोकांची माफी मागितलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला पाहिला. दुसरे महाराज संभाजी युवराज महाराज, त्यांनी काय करावं, त्यांनी हे म्हटलं की तिथे दोन्ही बाजूंकडच्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. दोन्ही बाजू म्हणजे कोण? हिंदू आणि मुसलमान. बरं, महाराजांना खरं म्हणजे दोन्ही जनता सारखी नाही का? किंवा महाराजांनी दोन्ही म्हणायचं काय कारण? जनता तर एकच आहे. मग दोन्ही म्हणजे कोण? तर दोन्ही म्हणजे मित्रांनो हिंदू आणि मुस्लिम. तर हे आपली खोटी दैवत, वर्शिपिंग फॉल्स गॉड, आणि आपण यांची पूजा करतो. इथेच गोष्ट संपत नाही मित्रांनो, म्हणजे ही डबल ढोलकी चाललेलीच आहे. एका महाराजांनी विरोध करायचा, एका महाराजांनी समर्थन करायचं. पण खरी गंमत तेव्हा आली जेव्हा हसन मुश्रीफ, कोल्हापूरचे पालकमंत्री, यांनी संभाजी महाराजांना टोला लावला. ते म्हणले आपला हा जो कोल्हापूर जिल्हा आहे हा पुरोगामी आहे. आता हसन मुश्रीफांनाही जिथे बायका बुरख्यामध्ये तोंडावरती काळे बुरखे घालून फिरतात, तो जिल्हा कसा काय पुरोगामी दिसला ते मला माहित नाही, ते तुम्ही हसन मुश्रीफांना विचारा. पण ते हे म्हटले की हा आपला कोल्हापूरचा जो जिल्हा आहे हा पुरोगामी जिल्हा आहे, शाहू महाराजांचा जिल्हा आहे. इथे संभाजी महाराजांनी अशा कृत्याला समर्थन देऊ नये. अशा म्हणजे कोणतं कृत्य, ते जे अतिक्रमण हटवण्याचं जे कृत्य आहे त्याला त्यांनी समर्थन देऊ नये. यावर मात्र मित्रांनो संभाजी महाराज भडकले. ते म्हणले मी शाहू महाराजांच्या कुटुंबात जन्माला आलो आहे, मला पुरोगामीपणा शिकवायचं नाही. म्हणजे बघा की जसं राहुल गांधी राजीव गांधींच्या पोटी जन्माला आल्याने ते आपोआप पंतप्रधान होतात, तसेच हे सुद्धा महाराज शाहू महाराजांच्या कुटुंबात जन्माला आल्याने आपोआप पुरोगामी होतात. आणि त्यांनी अजून एक प्रश्न विचारला की तुम्ही मागच्या 1.5 वर्षापासून काय करताय? मागच्या 1.5 वर्षापासून म्हणजे केव्हापासून? जेव्हापासून हसन मुश्रीफ पालकमंत्री झाले तेव्हापासून. शिवाजी महाराज बहुतेक 400 वर्षापूर्वी येऊन गेले, हे कोणाच्याच गावी नसावं, त्यांना मागचं 1.5 वर्ष आठवत आहे. तर मित्रांनो हे आपले राजकारणी आणि ही आपली खोटी दैवत. नेक्स्ट आणि अतिशय महत्वाचे उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातले नंबर 1चे ढोंगी राजकारणी अर्थात शरद पवार. बाकी जाऊ दे, महाराष्ट्राकरता काय केलं सोडा, शरद पवारांनी मराठ्यांकरता काय केलं म्हणजे एक काय 400-500 आजपर्यंत आमदार बनवले असतील मराठा, एक काय 200-300 400 वेळ त्यांनी खासदार बनवले असतील, 2-4 मुख्यमंत्री बनवले असतील, काय 1000-2000 स्टँडिंग कमिटीचे चेअरमन बनवले असतील, मेंबर बनवले असतील, कॉर्पोरेटर बनवले असतील, किंवा एक 200-400 काय साखर कारखाने उभे केले असतील, किंवा एक काय 2-2,500 3,000 5,000 मॉल बांधायला मदत केली असेल. पण याच्या पलीकडे शरद पवारांनी मराठ्यांकरता काय केलं आज? हे विसरू नका मित्रांनो की देशात सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्या आणि खास करून महाराष्ट्रामध्ये तेव्हाच झाल्या होत्या जेव्हा शरद पवार देशाचे कृषी मंत्री होते. आजही सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रातच होतात आणि मराठवाडा आणि विदर्भातच होतात. आणि मराठवाडा खास करून विदर्भ तर आता मागच्या 10 वर्षात आमच्या या दोन नेत्यांनी सुधरवला, आमच्या या दोन नेत्यांनी विदर्भ सुधरवला आणि इरिगेशन आलं, त्यामुळे आता आत्महत्यांचं पर्सेंटेज कमी होत चाललं. पण मराठवाडा आजही अवस्था तीच आहे. ज्याचं नावच मराठवाडा आहे, ज्याच्या नावातच मराठा आहे, त्याची आज अवस्था सगळ्यात जास्त वाईट आहे. आणि म्हणूनच अर्थात तिथे जरांगे पाटलांना एवढा मोठा प्रतिसाद मिळतो आहे. तर या मराठ्यांकरता शरद पवारांनी आजपर्यंत काय केलं? आजही सगळ्यात जास्त शेती करणारा समाज हा मराठाच आहे. आजही सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा मनुष्य हा सुद्धा मराठाच आहे. त्याच्यामुळे मला हा नेहमी प्रश्न पडतो की शरद पवारांना मराठा स्ट्रॉंगमन, मराठा लीडर, मराठ्यांचा नेता, मराठ्यांचा कैवारी असं का म्हणतात? तर मित्रांनो, वर्शिपिंग फॉल्स गॉड्स. तर या पत्रकारांनी, या मोठ्या मोठ्या पेपर्सनी आणि पुरोगामी म्हणणाऱ्या पण खरं म्हणजे कम्युनिस्ट आणि डाव्या असणाऱ्या या राज्यांनी हे तयार केलेली खोटी दैवत आहेत आणि हे आपण इतकी वर्ष डोक्यावर घेऊन फिरतो आहोत. असं बघा की आपण हे म्हणजे हे जे काय खोटी दैवत कमी होती म्हणून आपण अजून एक नवीन दैवत तयार केला आता, ते म्हणजे मनोज जरागे. आता या गरिबांना असं का वाटतं की मनोज जरागे आपल्याला आपल्या गरिबीतून सोडवलं मला माहित नाही. त्यांना त्यांच्या गरिबीतून ते स्वतः सोडवू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही. पण आता हे एक नवीन दैवत मनोज जरागे. आता बघा मनोज जरांगेंनी काय केलं, आंदोलन मोठं केलं, त्याला प्रतिसादही प्रचंड मिळाला आणि त्यांना त्यांनी पाहिजे ते पण झालं. भाजपच्या जागा 42 वरनं 17-18 वरती आल्या. शरद पवार, काँग्रेस इत्यादी उद्धव ठाकरेंच्या महाआघाडीला 30-31 जागा मिळाल्या. पण त्यांनी मराठ्यांचा फायदा काय, ज्यांना आपण कुणबी किंवा मराठा म्हणतो त्यांचा फायदा काय झाला? त्यांच्याकरता खरं म्हणजे आरक्षण तर देवेंद्र फडणवीसच आणून देत होते. मग त्यांना तुम्ही सतत शिव्या देता, त्यांना शिव्या देणं सोपं आहे, कारण काय ब्राह्मण समाज 3-4% वरती नाही ना, त्याच्यामुळे त्यांना तुम्हाला जीवाला धोका नाही है ना. तुम्ही थोडी अजून हिंमत असेल तर तुम्ही अजून कोणाला शिव्या देऊन बघा ना. ब्राह्मण समाज शांतिप्रिय, त्याच्यामुळे त्यांना शिव्या देण्यात फारशी काय त्यात काय मर्दुमकी, सोपं काम आहे. पण ज्या शरद पवारांनी आजपर्यंत तुमच्याकरता काही केलेलं नाही त्यांना तुम्ही कधी शिव्या देऊ शकता का? त्यांच्या विरुद्ध एक शब्द उच्चारता का? नाही.
अजिबात नाही. हे असं का? मनोज जरागे शरद पवारांविषयी एकही अवाक्षर उच्चारायला का तयार नाहीत? त्याचं एकाच वाक्यात मला एका मराठवाड्यातल्या एका व्यापाऱ्यांनी सुंदर त्याचं विश्लेषण सांगितलं होतं. तो म्हणला होता, साहेब ते त्यांचं पिल्लू आहे. आता कोण कोणाचं पिल्लू हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, तो तेवढं तुम्ही सुज्ञ आहात. आता मी जे हे म्हणतो की शरद पवारांनी आजपर्यंत मराठ्यांकरता काही केलं नाही, आरक्षणाकरता सुद्धा काही केलेलं नाही. मित्रांनो, हे मी हवेतनं बोलत नाही, याची तीन मोठी मोठी उदाहरणं आहेत. सगळ्यात पहिलं उदाहरण हे की हे जे पावसाळी अधिवेशन झालं, जिथे लाडकी बहीण वगैरे जी स्कीम अनाऊन्स झाली, या पावसाळी अधिवेशनामध्ये शेवटच्या दिवशी देवेंद्र फडणवीसांनी आणि या सरकारने, आता एकनाथ शिंदे यांनी खरं म्हणजे सर्वपक्षीय बैठक बोलवली होती की हे जे आता मनोज जरागे जे आव्हान उभं करतायत आणि परत इथे ते दंगली करण्याचा त्यांचा जो मनसुबा आहे तो थांबवण्याकरता आपण सर्वपक्षीय बैठक घेतली पाहिजे. तर त्या बैठकीला मित्रांनो असं सांगतात की महाविकास आघाडीची मंडळी सुद्धा येणार होती, पण बैठकीच्या काही मिनिटं काही तास आधी बारामतीहून 5 वाजता फोन आला आणि मग सगळ्या लोकांनी या बैठकीला दांडी मारली. ही बैठक कशाकरता होती? मराठा आरक्षण आणि त्यातनं समोर उभं राहिलेलं आव्हान डिस्कस करण्याकरता. पण काय झालं, दांडी मारलेली आहे, चक्क आम्ही याला हजर राहणार नाही हे सांगण्यात आलं. हे पहिलं उदाहरण. आता मागे जाऊ, 1994 मध्ये जेव्हा मौका होता तेव्हा शरद पवारांनी काय केलं, हा GR काढला आणि ओबीसींचं आरक्षण 16% वरनं 32% केलं, पण मराठ्यांना आरक्षण मिळवू दिलं नाही. दोन उदाहरणं झाली, पहिली सर्वपक्षीय बैठक, नंबर 2 1994 हा GR. Number 3 अतिशय महत्वाचं जे समूह लोक विसरतात आहे ते हे की देवेंद्र फडणवीसांनी 2018 मध्ये SEBC नावाची एक नवीन कॅटेगरी तयार केली आणि त्यांनी मराठ्यांना 16% आरक्षण दिलं. हे हायकोर्टात टिकवून दाखवलं. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत छुरा मारला आणि स्वतःच मावा आघाडी बनवली, सरकार बनवलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्या विरुद्धचा जो PIL आला, त्या PIL मध्ये हे सरकार डेटा प्रोव्हाइड नाही करू शकलं. मित्रांनो, हलगर्जीपणाची कमाल असते. डेटा म्हणजे काय, त्यांना हे सांगायचं होतं की मराठा समाज हा कसा मागास आहे, जो की आहे, त्यांचा डेटा न प्रोव्हाइड करू शकल्याने सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकलं नाही. मला असा प्रश्न पडतो की शरद पवारांनी मुद्दामून ते आरक्षण टिकू दिलं नाही, कारण त्यांचा इतिहास हेच सांगतो. पण शरद पवार मराठा स्ट्रॉंग, मराठ्यांचे नेता, मराठ्यांचे कैवारी, वर्शिपिंग फॉल्स गॉड्स. तर मित्रांनो, ही खोटी दैवत आम्ही डोक्यावर घेऊन फिरलो म्हणून आज आमची ही अवस्था, म्हणावी तशी प्रगती होऊ शकत नाही, गरिबी दूर होऊ शकत नाही. कारण काय, तर आम्हाला या असल्या सगळ्या टोपीबाज लोकांवरती आमचा भरोसा आहे.
असेच दोन माणसं ज्यांचा मागच्या काही दिवसात बुरखा फाडला गेला, त्यांचं उदाहरण देऊन एका मिनिटात हा व्हिडिओ संपवतो मित्रांनो. पहिले म्हणजे उत्तराखंड ज्योतिष मठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद आणि उद्धव ठाकरे. आता हे जे स्वामी आहेत हे ते स्वामी आहेत ज्यांनी राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला विरोध केला होता. हे आपले शंकराचार्य आहेत. तर या स्वामींनी जाऊन चक्क काही दिवसापूर्वी मातोश्रीवरती पाहुणचार घेतला आणि तिथे जाऊन त्यांनी काय सांगावं की उद्धव ठाकरेंवरती अन्याय झालेला आहे, उद्धव ठाकरेंची दगाबाजी झालेली आहे आणि त्यामुळे यांना परत मुख्यमंत्री झालेलं मला पाहायचं आहे. आता मित्रांनो, या स्वामींना राजकारणात जायची काय गरज? तर केवळ स्वार्थ, केवळ स्वार्थ. त्याला मला मोठं काहीही ग्लोरीफाय करायचं नाही. हो, ते हिंदू धर्माचे शंकराचार्य असले तरी, शंकराचार्य असले तरी ते माणूस आहेत आणि प्रत्येकाला शेवटी स्वतःचा स्वार्थ आहे. त्याच्यामुळे त्यांचा काय याच्या मागे स्वार्थ आहे तो कळेल पुढे आपल्याला, आत्ता मला माहित नाही. पण त्यांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री त्यांना करायचं आहे. आता याच्यात गंमत बघा, उद्धव ठाकरेंनी हा प्रताप का बरं केला असावा? कारण आपण आता पूर्ण हिरव्या रंगात रंगलेलो आहोत. आपले आपले जे काय आपल्याला 8-9 ज्या जागा मिळाल्या त्याच्यामध्ये मुस्लिम मतदारांचा प्रचंड सहभाग आहे, हे उद्धव ठाकरेंना माहित आहे. त्याच्यामुळे हिंदू नाराज होऊ शकतात. त्यावेळेला हिंदूंना उद्धव ठाकरे काय करतात हे लक्षात आलं नसेल, हे सगळे मुस्लिम मतांमुळे ते निवडून आहे हे हिंदूंना त्यावेळेला माहित नसेल, पण आता कळलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्याच्या वेळेला जर का हिंदू भडकले तर आपली पार सुपडा साफ होईल या भीतीने उद्धव ठाकरेंनी काय केलं, या स्वामींना घरी बोलवून त्यांचे पाय धुतले. तर मित्रांनो, हे आपली खोटी दैवत ज्यांना आपण खरी समजून आतापर्यंत पूजा करत आहोत. हे जर का असंच चालू राहिलं तर मित्रांनो, आपल्या देशाची प्रगती फार काही स्पीडनी होईल असं शक्य नाही. आपल्याला या लोकांपासनं वाचलं पाहिजे, तरच आपण यातनं बाहेर पडू शकतो. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.